दिवसांवरती मतदान आहे आणि कोणाला मतदान करा कोणाला करू नका हे मी सांगणार नाही, पण एक छोटासा प्रसंग सांगेल. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत होते आणि कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावल्या गेली होती, त्यावेळेस सरकार कोणत्याही हालतीत ती ड्युटी काढणार नाही अशी एक पोझिशन तयार झाली होती. लोकसभेची इलेक्शन आली, इलेक्शनमध्ये लोकांनी मतदानरूपी फटका सरकारला दिला आणि त्याचा रिझल्ट असा आला की जी परिस्थिती बनली होती की बाबा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची मदत करू शकत नाही, ती रिव्हर्स झाली आणि कांद्यावरची एक्सपोर्ट ड्युटी ही उचलण्यात आली. आता विधानसभेची निवडणूक आहे, या प्रसंगातून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मतदान करताना आपल्या सगळ्या अडचणी लक्षात ठेवा. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, आपल्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, आपल्याला पीक विमा मिळाला पाहिजे, युरियाचा भाव रेग्युलेट झाला पाहिजे, एम एस सी बी सोबत ज्या अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजे. अशा सगळ्या अडचणी आणि प्रॉब्लेम लक्षात घेऊन मतदान रूपी फटका द्या, तेव्हा जाऊन तुमच्या अडचणी सुटतील, नाही तर सुटणार नाही. ज्यावेळेस सगळ्या रेसलर्सनी मिळून ब्रिजभूषण सिंग नावाच्या एका हरामखोर माणसाच्या विरोधात आंदोलन केलं, ते आंदोलन किती जरी त्यांनी चालवलं तरी त्याचा फळ त्यांना मिळाला नाही. आणि तशाच पद्धतीने आपल्याकडे सुद्धा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आंदोलन चालवलं, पण त्याचा अजून काही रिझल्ट आला नाही. रिझल्ट जर पाहिजे असेल तर हा प्रकरण, हा प्रसंग लक्षात घ्या. मतदान रूपी फटका जर दिला तरच काम होतं, नाही तर होत नाही. त्यामुळे मतदान करताना कोणालाही मतदान करा, पण मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढंच मी आपण सर्वांना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जाधव कुटुंबियांच्या सगळ्यांचेच व्हिडिओ एका संजना जाधव यांच्या रडण्याच्या व्हिडिओवरती आले. संजना जाधव आधी स्वतः रडल्या, त्यांचं बघून उपस्थित असलेल्या महिला देखील ढसाढसा रडल्या. तो एक व्हिडिओ आपण प्रसिद्ध केला. नंतर ईशा झा, ज्या Harshvardhan Jadhav यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या, त्यांनी देखील संजना जाधव यांच्यावरती आगपाखड केली. मी कशी आले, का आले, ज्यावेळेस Harshvardhan Jadhav यांच्यासोबत आले त्यावेळेस तुम्हाला विचारून आले वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. दोघींकडनंही या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर असा समाचार घेण्यात आला. आणि त्यानंतर आता संजना जाधव आणि Harshvardhan Jadhav यांचे चिरंजीव, त्यांचा देखील व्हिडिओ आलेला आहे, जो की आपण थोड्या वेळापूर्वी पाहिला आहे.
मंडळी, राजकारण काय असं असतं किंवा राजकारण कसं असतं? राजकारण्यांच्या घरात जन्माला आलेली मुलं राजकारणाचं बाळकडू हे जन्मापासूनच घेऊन येतात असंच म्हटलं जातं. आता एकीकडे आजोबांच्या घराण्यात मोठं राजकारण, वर वडिलांच्या घरात मोठं राजकारण, आईकडल्या फॅमिलीमध्ये मोठं राजकारण, वडिलांकडल्या घरामध्ये मोठं राजकारण, राजकारणाचा सगळा इत्यंभूत इतिहास माहिती असलेले Harshvardhan Jadhav आणि संजना जाधव यांचे चिरंजीव. ते कुणालाही मतदान द्या, पण मतदानाचा झटका मात्र बसला पाहिजे, एवढं अतिशय महत्त्वाचं वाक्य हे त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता उद्या मतदान आहे, मतदान कुणाला करा, याला करा किंवा त्याला करा हे त्यांनी बिलकुल सांगितलेलं नाही आहे. परंतु मतदान हे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, मतदान हे विजेचे प्रश्न जे आहेत ग्रामीण भागात त्या विजेच्या प्रश्नासाठी आणि सगळ्यात शेवटी सरते शेवटी मराठा आरक्षण प्रश्नावरती देखील विषय लक्ष वेधत त्यांनी मतदान कुणाला करा हे मी नाही सांगणार, पण मतदान करताना झटका मात्र द्या. आता झटका नेमका कुणाला द्यायचा आहे हे काही त्यांनी सांगितलेलं नाही आहे. जनता मात्र सुज्ञ आहे. आता विचारपूर्वकच निवडणुका सामोरे जातात, विचारपूर्वकच मतदान करतात. आता रडापड किंवा भावनिक आव्हानं वगैरे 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 सगळ्यांची वेळ निघून गेलेली आहे. एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप याची देखील वेळ निघून गेलेली आहे. अवघ्या काही तासानंतर मतदानाला सुरुवात होणार आहे आणि तत्पूर्वी हा एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. मंडळी, त्यांच्याप्रमाणेच आम्ही देखील तुम्हाला हेच सांगू की जे मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे आहेत किंवा तुम्हाला जे पटतंय त्यावरतीच तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. ना कुठल्या पैशाला, ना कुठल्या आमिषाला, ना कुठल्या लाच किंवा कुठल्याच पद्धतीला, भूलथापेला, आमिषाला बळी न पडता आपल्या सत्सद विवेक बुद्धीला जो पटेल तो निर्णय एक मतदार म्हणून आपण घेतला पाहिजे. लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. या उत्सवात सहभागी झालं पाहिजे, आनंदाने सहभागी झालं पाहिजे आणि कुठलाही दबाव, कुठलाही प्रेशर, कुठलाही भूलथापा, लाच, पैसे, दारू, मटन, चिकन बिकन कुठल्याही गोष्टीला बळी न पडता आपण आपला अधिकार हा मात्र बजावला पाहिजे. धन्यवाद.